महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका आटोपल्यानंतर वेगवेगळे मेळावे जे आहे पक्षाच्या वतीनं घेतल्या जात आहेत, कारण पुढे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या अनुषंगाने मेळावे घेण्यात येत आहेत. तर Buldhana जिल्ह्यात देखील मनीष बोरकर यांच्या नेतृत्वात जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवकांचा मेळावा जो आहे तो घेतला जाणार आहे. तो उद्या या ठिकाणी मेळावा आहे, तर त्याचं आयोजन जे आहे या ठिकाणी सुरू आहे. भाऊ, काय सांगाल, कसं नियोजन आहे आणि कशासाठी हा मेळावा आहे?
उद्या दिनांक सात दोन दोन हजार पंचवीसला वार शुक्रवारी भव्य असा युवकांचा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. ॲडव्होकेट नाझीर काजी साहेब, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या अध्यक्षतेखाली व प्रांताचे अध्यक्ष सुरतदादा चव्हाण यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच नवयुक्त आमदार मनोजदादा कायंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा पार पडत आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने युवकांमध्ये नवीन प्रोत्साहन निर्माण व्हावं, राष्ट्रवादी युवकांसोबत जास्तीत जास्त जोडल्या जावी, त्याकरिता या मेळाव्याचे आयोजन केलेले आहे.
मला सांगाल की नवीनच जे आमदार आहेत ते देखील युवा आहेत, युवकांची फळी मोठी जिल्ह्यात निर्माण व्हावी यासाठी हे मेळ हा मेळावा घेण्यात येतो आहे काय? आणि त्याचबरोबर महिला जिल्हाध्यक्षाच्या निलंबनाचं ते देखील झालेलं आहे. आपण आपण म्हणजे त्याचं एक पत्र देखील प्रदेशचं एक पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. काय सांगाल, नेमकं काय झालेलं आहे, काय आरोप प्रत्यारोप सुरू आहे?
तसं म्हणलं तर गेल्या विधानसभेला काही पदाधिकाऱ्यांकडनं विरोधात काम झालेलं आहे. पक्षविरोधी काम केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार आहे असं कानावर होतं. गेल्या दोन तीन महिन्यापासून तो विषय चालू होता आणि त्या विषयाच्या अनुषंगानं ॲडव्होकेट नाझीर काजी साहेब यांच्यावर काही गंभीर असे खालच्या स्तराचे आरोप केले, काही जातीय द्वेष त्यामध्ये नसून त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न केला जात आहे. तर मी गेल्या चौदा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत काम करतोय. आम्हाला तर कधी जाणवलं नाही की काजी साहेबांनी कधी जातीवाद केला की कधी धर्मवाद केला. त्यांनी सर्वांना सोबत घेऊन चालणारं ते नेतृत्व आहे. त्यांच्या नेतृत्वावर आम्ही काम करतो. जिल्हाभरात मोठ्या संख्येनं आम्ही युवक आता जोडत आहे. त्यामुळे हे काय आरोप तथ्यही नाही, हे उगाच आपलं काहीतरी वाचवण्याचा प्रयत्न असावा असं मला वाटतं.
त्यांचं एक पत्र, प्रदेशचं पत्र आहे की त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. नेमकं हे निलंबन त्या आरोप प्रत्यारोपामुळे झालं आहे का? हे पत्रव्यवहार जो आहे तो कधीपासून सुरू होता आणि काल ते पत्र प्राप्त झालंय?
तसं म्हणलं तर इलेक्शन जेव्हा चालू होतं विधानसभेचं त्या काळातच इलेक्शन संपल्या संपल्या स्थानिक जे आमदार आहेत सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे मनोज दादा कायंदे यांनी, काजी साहेबांनी आणि आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष टी डी आंबोरे पाटील साहेब यांनी त्याबद्दल खुलासा केलेला होता. पक्षावरती आमदार साहेबाचं स्वतःचं असं मत होतं की मग त्यांचं एक पत्रक व्हायरल केलं होतं. त्या पत्रानं ते अधिकृत आहे नाही आहे त्याची काही कुठली पुष्टता न करता, शहानिशा न करता ते पत्र व्हायरल केलं होतं. त्यामुळे साहजिक आहे ते तिथे विधानसभा लढत होते, त्यांना त्या गोष्टीचा राग असावा. त्यातून माझ्या मताने हे पत्रव्यवहार झालेले आहेत आणि त्यातून त्यातूनच ही कारवाई झालेली आहे.
निश्चितच तर ही कारवाई जी आहे ती बऱ्याच दिवसांपासून जो प्रदेशसोबत पत्रव्यवहार सुरू होता आणि त्या पत्रांच्या आधारावर ही कारवाई झाली असल्याचं या ठिकाणी सांगलं जात आहे. तर उद्या जो आहे सात फेब्रुवारीला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवकांमध्ये नवीन चेतना उभारी यावी यासाठी हा युवकांचा मेळावा जो आहे तो आयोजित केला असल्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.